मन सुन्न करून टाकणारी बातमी गाझापट्टीतून. इस्रायल हमास युद्धामुळे गाझामध्ये उपासमारीचं थैमान सुरू आहे. एक वेळच्या अन्नासाठी चिमुकले टाहो फोडत आहे. गाझा सिटी हॉस्पिटलमध्ये या आठवड्यात 5 जणांचा कुपोषणामुळे मृत्यू झालाय, तर गेल्या 3 आठवड्यात कुपोषणामुळे 48 जणांचा मृत्यू झालाय. इस्रायलच्या हल्ल्यानंतर गाझापट्टीत उपासमारीनं लोकांच्या मृत्यूचा प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलाय. तिथल्या नागरिकांचं जगणं कठीण झालंय. आतापर्यंत गाझात किती जणांचा मृत्यू झाला? उपासमारीमध्ये तिथले नागरिक कसे जगतायत? इस्रायल आणि गाझाच्या या युद्धावर जगातील बलाढ्य राष्ट्रांची भूमिका काय आहे? नमस्कार, मी अभिषेक आणि तुम्ही पाहतात loksatta. गाझामध्ये इस्रायल हमास युद्ध सुरू होऊन 22 महिने झाले. त्याचे भीषण परिणाम समोर येत आहेत. गाझा युद्धामुळे उपासमारीनं 124 लोकांचा मृत्यू झालाय, ज्यात 81 लहान मुलं आहेत. जुलै महिन्यात अन्ना वाचून तडफडून 40 लोकांनी शेवटचा श्वास घेतलाय. गाझामध्ये महागाईने उच्चांक गाठलाय. केवळ 50 ग्रॅम बिस्किटाच्या पॅकेटासाठी 750 रुपये मोजावे लागतायत. पैसे काढण्यासाठी 45% कमिशन द्यावं लागतंय. गाझातील अनेक ठिकाणी लोक मीठ खाऊन आणि पाणी पिऊन जगण्यासाठी संघर्ष करतायत. रोज 200 ते 300 कुपोषित मुलं रुग्णालयात दाखल केली जात आहेत. यातील काही मुलं इतकी कुपोषित आहे की त्यांना हालचालही करता येत नाही. इस्रायलकडून करण्यात आलेल्या कोंडीमुळे या मुलांवर प्राथमिक उपचार करणंही अशक्य झालंय. अन्नासाठी या मुलांनी फोडलेला टाहो काळजी पिळवटून टाकणारा आहे. गाझात उपासमारीनं जगणं कठीण. गाझातील 1/3 लोकसंख्येला अनेक दिवसांपासून अन्न मिळत नाही. 20 लाखांहून अधिक लोकसंख्या पूर्णपणे बाह्य मदतीवर अवलंबून असल्याची शक्यता युद्धामुळे झाली आहे. गाझामधील उपासमारीची अधिकृत माहिती नाही. गाझा मीडिया ऑफिसच्या माहितीनुसार 70% पेक्षा जास्त इमारती उद्ध्वस्त झाल्या असून 19 लाख नागरिकांना घरातून विस्थापित व्हावं लागलं. दरम्यान गाझामधील उपासमारीवर जगभरातून चिंता व्यक्त होत आहे. ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीने एक संयुक्त निवेदन जारी केलंय, ज्यात पोलिसांच्या सुटकेपूर्वी तत्काळ युद्धबंदी झाली पाहिजे आणि गाझातील नागरिकांना अन्न पाणी पुरवले पाहिजे असं म्हटलंय.
त्यामुळे आता तरी गाझातील नागरिकांची उपासमारी थांबणार का? गाझापट्टीत शांतता नांदणार का? आणि मुख्य म्हणजे इस्रायल देखील मानवतेच्या दृष्टिकोनातून आपली जबाबदारी पार पाडत गाझामध्ये मदत कार्य करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.